अजून इंजेक्शन नाही.
अ, हा?
माया बराबरचा माणूस एक राहिलं नाही.
नाही.
मला इंजेक्शन अजून नाही. तुम्हाला अजून नाही.
अजून नाही.
चापडगाव तिचरा, बोदेगाव तिचरा, शेवगाव त्या गोपाळाला इंजेक्शन दिलं का तुम्हाला?
अ,
तिथं बक्षीस काढून नाही देईन त्याच्या बापाच्या पोटाचाच नाही.
अरे वा, एक नंबर. आणि हे बघा हे.
गोळी नाही, गोळी नाही.
आणि आता काय हे पाहि का?
हा, नाही नाही, शुगर नाही.
शुगर नाही, काही
हा हा, ताप नाही, शुगर नाही, डोकं दुखत नाही, दमा नाही, तुम्हाला सांगतो खोकला नाही.
दमे नाही. हा
जर आली तर सर्दी झाली तर फुटणे खायचे एक नाही ठबर आणि तसंच झोपायचं.
हा, आणि सगळं ओके सकाळी.
ओके, सकाळी झालो.
अरे
इकडे खुटे फळ, दळफळ, घोटण, चापडगाव, पिपळगाव, बेलगाव, चांदगाव, खेरडी, लाखेफळ, गदेवाडी, कुडगाव, रतळ, घारी, चांगटपुरी एवढ्या परेसमध्ये मी फिरतो.
असं आहे का? आता तुमचं वय किती चालू आहे बरं सध्या?
वय आता रजेकारच्या टायमातला जन्म आहे माझा.
काय काय रजे का?
रजेकार म्हणजे ते मुसलमान लोक मारले होते त्या टायमाला रंदगाड्या घेऊन.
रणगाडे का घेऊन मारले होते का?
हा.
असं आहे का? बा बा बा. आणि मग कस काय मग ते सायकल चालवतात, चालवत का नाही?
अहो पूर्वी पूर्वी सायकल होती, मग ती आता सायकल नाताने मोडली, मोडून टाकली.
हा, <laughs> मोडली का? पण तुम्ही अजून म्हणजे आज आम्ही लहान होतो का तेव्हा तुम्हाला सायकल येत होतं तुम्ही ह्या रोडनी?
येत होतो ना, सायकलीने येत होतो. आणि आता मी जे पायी चालवतो, मला मुलगा आहे, तीन मुली आहेत आणि एक मुलगा आहे.
हा हा. अहो तीन मुली इथं.
आणि त्याला मुलाला बी एका मुलाला दोन मुलं आहेत आणि एक मुलगी आहे.
होय, असं आहे का?
हा, असा व्यवसाय आहे.
बघा. हा हा हा,
कोणाची लबाडी नाही, कोणाची चोरी नाही, कोणाची भामटेपणा नाही, काय नाही.
काही नाही नाही.
हे तोंड दिले मी गोपाळ हे मागून खाईन तुम्हाला.
हा बरोबर आहे, बरोबर. शिकल्यापासून तुम्ही तेव्हा किती रुपयाला म्हैस घेत होतात?
त्या टायमाला पन्नास रुपये, तीस तीस रुपये.
पन्नास रुपये म्हैस राही का?
आणि आमच्या बापाच्या आमला म्हणजे रुपया बारा आणे, आठ आणे.
तीस रुपये. असं आहे. तुमच्या वडिलांचं नाव काय होतं?
आमच्या वडीलच नाव बापू माळी, गो गुलाबा बापू माळी.
बापू मळे. असं आहे. मग तुमचा प- तर नमस्कार मंडळी, नमस्कार. तर आपण चाललो होतो रस्त्यानं, शेतातून आलतो सकाळ सकाळ. बाबा भेटलीत आपल्याला. बाबा काय उद्योग काय असतोय तुमचा?
हा,
काय नाही?
म्हशी भादराचा उद्या घे.
हा वय गोपाळ आहे का?
हा गोपाळ हे. हा, आता लय दिवस झाले आलो नाही वाडगावाला, आता आलोय.
किती दिवस झाले काय उद्योग चालू आहे? हा का? असं आहे का?
काय करावं ती वाट लय बेकार, चालता येईना.
चला चला, चलता चलता बोलू आपण. काय तुम्ही किती दिवसापासून म्हणजे किती वर्षापासून करतात हे व्यवसाय तुमचा?
हा चला. मी अकरा महिन्याचा ताना होतो तसा माझ्या बापापासून मी करतोय.
म्हणजे तुमचे वडील पण करतात का व्यवसाय?
तेच धंदा करतोय आणि मी बी तेच करतोय.
असं आहे का?
हा, दुसरा धंदा ऊसतोड केली नाही, काम केलं नाही, साल नाही, महिना नाही, कोणाचं काही नाही.
असं आहे का? बोला. हा का?
हा,
आणि तुम्ही म्हणजे अजून कोणत्या कोणत्या गावात जात असतात?
इकडे खुटे फळ, दळफळ, घोटण, चापडगाव, पिपळगाव, बेलगाव, चांदगाव, खेरडी, लाखेफळ, गदेवाडी, कुडगाव, रतळ, घारी, चांगटपुरी एवढ्या परेसमध्ये मी फिरतो.
असं आहे का? आता तुमचं वय किती चालू आहे बरं सध्या?
वय आता रजेकारच्या टायमातला जन्म आहे माझा.
काय काय रजे का?
रजेकार म्हणजे ते मुसलमान लोक मारले होते त्या टायमाला रंदगाड्या घेऊन.
रणगाडे का घेऊन मारले होते का?
हा.
असं आहे का? बा बा बा. आणि मग कसं काय मग अजून तुम्ही म्हणजे आता आता मुलं बिलं करते का नाही तुमचा धंदा?
नाही, मुलगा नाही करीत.
असं आहे का?
हा हा. आता आमचे वडील करीत होते, आमचा मुलगा करीत नाही, नातू करीत नाही.
म्हणजे वडील बी करीत होते? नाही का?
हा हा. मी आहे तर तुमचं मजा आहे.
असं आहे. हा हा, आमची मजा आहे म्हणजे आमच्या टायमाला आता जे निघलेत ते दुसरेच निघलेत काय आहे?
आता ते काय त्याच्या बायाला जाऊ येतात आणि आपल्या तोडीत येत पळत येत, कापीत येत काही तोडीत येत काही दम नाही.
हा का? <laughs>
त्यांना वाटतं ही म्हैस भाजली का आणखी एखादी एखादी, आणि ते कम तसं करतात.
असं आहे. तुम्ही आता म्हणजे तुम्ही शिकल्यापासून तुम्ही तेव्हा किती रुपयाला म्हैस घेत होतात?
निश्चितीने घ्या ना. त्या टायमाला पन्नास रुपये, तीस तीस रुपये.
पन्नास रुपये म्हैस राही का? तीस रुपये.
आणि आमच्या बापाच्या आमला म्हणजे रुपया बारा आणे, आठ आणे.
असं आहे. तुमच्या वडिलांचं नाव काय होतंय?
आमच्या वडीलच नाव बापू माळी, गो गुलाबा बापू माळी.
बापू मळे. असं आहे. म्हणजे तुमचा परंपरा खानदानी व्यवसाय चालू आहे बुवा म्हणाचा, असं आहे.
आजा. हा हा, व्यवसाय चालू आहे.
गोपाळ म्हशी भादरण्याचं काम असं आहे का?
गोपाळ. अगदी राईट राईट. हा
तर मी आता त्याला म्हणजे आता हे व्हिडिओ आहे का मी युट्यूबला त्याला टाकीत असतोय.
हा
काय आहे आता गोपाळ राहिले नाहीत म्हणजे म्हशी बाजार मग तुम्ही शेवट म्हणजे आमच्या गावात येतात अं, दरवर्षी म्हणजे द- चालूच असतोय तुमचा
हा हा येतो. अहो आता चालू राव, मी एवढा एवढा तसा येतो इथं.
लहानपणीपासून.
लहानपणापासून लग्न झालंय, सा गदेवाडी सासरवाडी आहे.
हा, म्हणजे लग लग्न झालंय स- आणि मुलं किती तुम्हाला?
मला एकच मुलगा आहे, तीन मुली आहेत आणि एक मुलगा आहे.
हा. अहो तीन मुली इथं.
आणि त्याला मुलाला बी एका मुलाला दोन मुलं आहेत आणि एक मुलगी आहे.
होय, असं आहे का?
हा, असा व्यवसाय आहे.
बघा. हा हा हा.
कोणाची लबाडी नाही, कोणाची चोरी नाही, कोणाची भामटेपणा नाही, काय नाही.
काही नाही नाही.
हे तोंड दिले मी गोपाळ आहे, मागून खाईन तुम्हाला.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
द्या पाटील मला उलसक देते.
हा हा बरोबर आहे, बरोबर. हा देते तर देते देते. आता म्हणजे आता ह्या आपल्या वाडगावला आल ते म्हणजे हे रस्त्यानं चालू होतो आणि मी चाललो होतो. चला म्हणलं कसं आहे आता हे गोपाळ म्हणजे जे आपले म्हशी भादरतात ते त्यांची एक आपण थोडीशी आपल्या व्हिडिओद्वारे मुलाखत घेतली. त्यांना पण अं, म्हणजे उत्तम म्हणजे भारी वाटलं बोलून. तर अजून काही बोलणार आहेत का बाबा? अजून काही सांगा ना तुमचं कसं असतंय का?
नाही आता आता काय नाही. आता तरी काय आता
तरी पण थोडंफार तरी तुम्ही आता भादरीतात बुवा कसं वाटतंय का? आणि आता काळ कसा आलाय काय थोडं?
काळ म्हणजे आता त्या टायमाला आम्ही तीनशे रुपयाला तीन एकर जमीन घेतली.
हा
आता तुमचे लाख आणि दहा लाख आणि वीस लाख आणि पन्नास लाख झाले जमिनीचे.
हा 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 हा.
आता कुठं आमच्याने घेणं होती, आम्हाला घर व्हायना.
नाही नाही बरोबर. असं का? पण तरी पण पहिले गरीब होते सगळे गरीब होते.
लय गरीब हा, लय हा अगदी लय माणसं इमानदार दादा.
हा पहिली माणुसकी या होती का नव्हती? असं आहे का?
एकमेकाचं करीत होते, वावर पडत असलं तर दोन गाव तर घेऊन जा रे, त्या गरीबाचं काढून द्या.
अरे वा, मग जायत हवी मा जुना काळ.
असे जुना जुना काळ. हा, आताचा काळ म्हणजे आपली झाले लोक.
आणि आताच काय वाटतंय तुम्हाला? हा
त्याला आपल्या टोपल्याच भाकर असते, त्याला काय वाढायची, जाऊन तिकडं जा बाबा असे करते.
हा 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 का?
ते आता काळ
आता आता किती रुपये म्हैस घेणार तुम्ही? घेतात बरोबर आज सध्या अडीचशे रुपये घेतात.
आता अडीचशे. हा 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 देते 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 देते.
देतात का सगळे? ओके, असं का? इमानदारीनं?
अगदी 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 मस्त व्यवस्थित.
असं आहे का? असं आहे का? हे बघा बाबा चालले आणि त्यांचं म्हणजे सकाळी उठले. आता कितला उठले होते बाबा?
आता सकाळची उठलो उठलो तोंड धुतलं, चहा घेतला.
तरी कितला उठले होते?
काय आ- आठ नऊ वाजले समजा.
आज म्हणजे आठ नऊ वाटले, उठले, तोंड धुतलं, आंघोळ वगैरे केली आणि आता चालले त्यांच्या ड्युटीला.
हा तो हा
आणि त्याला उशीर झालाय, कारण काय आता हे त्यांच्याकडे सायकल आहे, अजून पण ते सायकल चालवतात.
ड्युटीला. हा हा उशीर झाला.
चालवत का नाही?
अहो पूर्वी पूर्वी सायकल होती, पण ती आता सायकल नाताने मोडली, मोडून टाकली.
हा <laughs> मोडली का? पण तुम्ही अजून म्हणजे आज आम्ही लांब होतो का तेव्हा तुम्हाला सायकल येत होतो तुम्ही ह्या रोडनी?
अहो, येत होतो ना, सायकलीने येत होतो. आणि आता मी जे पायी चालवतो मला अजून इंजेक्शन नाही.
हा हा
माझ्या बरोबरचा माणूस एक राहिलं नाही.
नाही अजून नाही.
मला इंजेक्शन अजून नाही, तुम्हाला अजून नाही. चापडगाव तिचारा, बोदेगाव तिचारा, शेवगाव ह्या गोपाळाला इंजेक्शन दिलं का तुम्हाला?
अ
तिथं बक्षीस काढून नाही देईन, त्याच्या बापाच्या पोटाचाच नाही.
अरे वा, एक नंबर. आणि हे बघा हे, आणि आता काय हे फॉस शरीर सगळं आता लय अवघड झालंय.
गोळी नाही, गोळी नाही. अरे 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 काय काय अरे तुम्हाला इऱ्या ढोसाचा खायला आलं.
काय काय दुखणे येत तुम्हाला. हा तुम्हाला शुगर आहे का?
हा नाही नाही, शुगर नाही.
शुगर नाही, काही
हा हा ताप नाही, शुगर नाही, डोकं दुखत नाही, दमा नाही, तुम्हाला सांगतो खोकला नाही.
दम्या नाही. हा
जर आली तर सर्दी झाली तर फुटणे खायचे एक नाही ठबर आणि तसंच झोपायचं.
हा आणि सगळं ओके सकाळी.
ओके सकाळी झालो.
अरे बास बघा बाबाच खरंच आला ऐकून एक नंबर म्हणजे वाटलं. आणि तुम्हाला तर वाटणार असंच आपण जुन्या लोकांचे व्हिडिओ घेऊन येत असतो. तर पाठीमागचे तुम्ही पाहिले गावातले जुने.
अहो चापडगावचा डॉक्टरला मी तपासलं, डॉक्टर म्हणलं मला काही रोग आहे का? आमची मंडळी वारली आता झाले बारा महिने, मंडळी वारली.
हा हा हा
मग डॉक्टर मला तपासा बा काही रोग आहे का ते. मग ते म्हणला बाबा तुम्हाला रोग नाही, तुमची रक्तवाहिनी लय सुरू आहे म्हणला, एकदम भारी आहे म्हणला, तुम्ही याम करतात म्हणला, तुम्ही काय गाडीवर नाही जात, काही नाही काही नाही, पायी जातात.
हा एकदम भारी. हो आणि बाजरीची भाकर.
अगदी बाजरीची भाकर चपाती हे खातो, बाकी दुसरं काही नाही.
अयो बघा आहार बी एक नंबर. वा वा वा.
हा.
तर खरंच बाबा, आणि तर जवळचे असलं तर मी नक्की भेटत जा बाबाला. आणि खरंच मन मोकळेपणाने बोलतात आणि मन मोकळेपणाने त्यांचं काम असतंय. आम्ही तर पाहतो होतो आणि आमच्या गावात येत असते. तर भेटू असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.